सो आजचा आपला मुक्काम आरणगावामध्ये होता, जो की कॅन्सल झाला आणि प्लॅनमध्ये काही चेंजेस झाले. तर सर्वात पहिलं तुम्हाला गुड इव्हनिंग फ्रॉम पंढरपूर. हे जे मागं आहे ही चंद्रभागा नदी. तर आम्ही डायरेक्ट पंढरपूरला आलो आज दोन दिवस आधीच, कारण काहीतरी यांचं ठरलं की आज पंढरपूरला जायचं आहे. सो आम्ही डायरेक्ट पंढरपूरला आलो आणि आता आम्ही इथं चंद्रभागामध्ये हातपाय वगैरे धुवून घेऊ आणि मग दर्शनाला जाऊ मंदिराला, कारण आज गर्दी पण नसेल, सो दर्शन होईलच. आणि शूट करायला भेटेल का नाही माहीत नाही, जर भेटलं तर नक्कीच शूट करेल. सो आज तेरा तारीख आहे. आता जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा माहीत नाही, एक दोन दिवस व्हिडिओ लेटच पोस्ट होत आहेत. सो आज आहे तेरा तारीख. आपण ॲक्च्युली पंधराला येणार होतो, पण दोन दिवस आधीच आलो आज इथे. तर इथे पादुका स्नान चालू आहे, म्हणजे जे देवाला घेऊन येतात, ज्या देवाची पालखी घेऊन येतात त्यांच्या पादुकाला इथे आंघोळ घालतात चंद्रभागेमध्ये. सो फायनली आपली आंघोळ वगैरे झाली, एकदम फ्रेश वाटतं आता. असं एकदम म्हणजे कंटाळा वगैरे असं एकदम निघूनच गेलं, एकदम फ्रेश वाटतंय. आणि आता फटाफट आम्ही रेडी वगैरे होऊन आवरून वगैरे दर्शनाला जाऊ. रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण. तिकडं बघ, त्यांच्या बघ.
सो इथं आपले रूम आहे आणि आता आम्ही दर्शनाला जाऊ. पण प्रॉब्लेम असा आहे की इथं मोबाईल अजिबात अलाउड नाही. सो मोबाईल इथे रूममध्येच ठेवून जावं लागेल. तर पूर्ण पंढरपूरचं जे आहे चंद्रभागा वगैरे त्याचा तर मी व्हिडिओ काढेलच नंतर अजून, पण मंदिराचं पॉसिबल नाही. मंदिराचं असंच राऊंड मारायला गेलो तर बाहेरून व्हिडिओ काढू शकतो, पण तिथे आतमध्ये मोबाईल स्ट्रिक्टली not allowed आहे. मोबाईल सरळ काढून घेतात. सो आता मोबाईल इथंच ठेवून जातो. आणि गर्दी पण एवढी आहे की काल जवळजवळ बारा तास लागलेले दर्शनाला. तर आज काय माहिती किती लागते, कारण दिवसा दिवस प्रत्येक दिवसाला लोकं वाढत जातात. सो आता बघू किती वेळ लागतो आजच्या दर्शनाला. जय हरी, जय श्रीराम आणि जय शिवराय. तर आज आपण आपला पंढरपूरचा पहिला दिवस आहे आज, आणि मी आलो इथे चंद्रभागेच्या इथे. आंघोळ वगैरे तशी झाली आहे. आता थोड्या वेळाने मी मुखदर्शनाला जाईल, पण त्याआधी थोडं इकडं हातपाय वगैरे धुवून घेतो चंद्रभागेला, कारण आज आंघोळ मी सकाळी तिथे रूमवरच केली वरती. सो इथे एकदा हातपाय धुवून वगैरे घेतो, मग मुखदर्शनाला जाऊ. जाता जाता आधी मार्केट पण फिरून घेऊ. आणि आज थोडी गर्दी खूप वाढली आहे, म्हणजे आता आजपासून दिव गर्दी वाढतच जाणार आहे, पालख्या वगैरे कंटिन्यू येत राहतील. सो आज तरी एक वेळ फिरायला भेटेल व्यवस्थित, पण उद्यापासून तर बोलतात की असं उभं पण नाही राहू शकत, मग फुल गर्दी असणार आहे उद्यापासून. सो आता इथे एकदा मी फ्रेश वगैरे होतो चंद्रभागेपाशी. आणि इथे जर मागं बघितलं तुम्ही या साईडला, हे हे इस्कॉन टेम्पल आहे. तिकडे जायला चान्स भेटला तर एकदा तिकडं पण जाऊन येईल. खूप ठिकाण आहे इथे फिरायला वगैरे, खूप सारे स्टोरीज पण आहे. एक एक करून हळूहळू मी तुम्हाला शेअर करतच राहील आणि जसं जसं जमेल तसं तसं व्हिडिओ वगैरे काढत पण जाईल कंटिन्यू. इथे जर तुम्ही बघितलं मार्केटमध्ये गणपतीची मूर्ती आहे जी मा बारा महिने इथं असते, विसर्जन वगैरे होत नाही याचं. तर एक हनुमानचं मंदिर आहे आणि तुम्ही कधी हनुमानच्या मंदिराबाहेर नंदी बघितला नसेल, पण ह्या मंदिराच्या बाहेर आहे. ह्याच्या मागे एक स्टोरी आहे, ही स्टोरी मी तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करेल. इथं संत नामदेव पायरी आहे, इथं जे खाली आहे इथे आतमध्ये ह्या ज्या पायऱ्या दिसत आहेत ह्या त्या चौदा पायऱ्या आहेत इथे. इथे जो हा ब्रिज बघताय हा मुखदर्शनाला जातो, इथं लिहिले बघा. सो इथून अशी आतमधून लाईन जाते. मुखदर्शन माझं कालच करून झालंय, मी फक्त इथं तुम्हाला दाखवायला आलतो. आणि पाय चरण दर्शन करायचं असेल तर त्याला जवळजवळ बारा ते पंधरा तास लागतात आणि त्याची लाईन खूप मोठी आणि खूप लांब आहे. म्हणजे बारा तास बोलल्यावर विचार करा किती वेळ लागत असेल, एवढी गर्दी आहे. आज तर अजून तर आषाढी यायची आहे, उद्या परवा तर वीस वीस तास लागतील. एक एक दिवस पण जातो कधी कधी इथे मुखदर्शन आपलं चरण दर्शनासाठी. इथं जर बघितलं तर हा बघा हा मंदिराचा कळस आहे आणि ॲक्च्युली आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. सो मुखदर्शनाला जरी गेलो तरी व्हिडिओ किंवा फोटो पण नाही काढता येणार, कारण एक सेकंड पण नाही आतमध्ये थांबता येत तिथे. ही जी बिल्डिंग आहे ही बिल्डिंग नक्की काय आहे हे पण मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. इथं काही सांगायला जाणार नाही कारण खूप गर्दी आहे आणि स्पीकर वगैरे पण चालू आहे इथे. चंद्रभागाला आता गर्दी वाढत चालली हळूहळू, जसा जसा दिवस पुढे जाईल तसे तसे गर्दी वाढत राहील. तरी आता मोकळं चालायला भेटतंय आषाढीला आणि त्याच्या एक दोन दिवस आधी आणि नंतर असं उभं राहायला पण जागा भेटणार नाही, एवढी जबरदस्त गर्दी होणार आहे इथे. सो पहिले आता मी तुम्हाला ती स्टोरी सांगतो जिथे हनुमान मंदिराच्या बाहेर नंदी होते. ती स्टोरी अशी आहे की जेव्हा कैलासावरून महादेव पायवारीला निघतात तेव्हा त्यांच्यासोबत पार्वती, गणपती बाप्पा आणि नंदी पण सोबत निघतात, म्हणजे ते हट्ट करून निघतात की आम्हाला पण यायचं आहे. आणि जेव्हा ते पंढरपूरला पोचतात तेव्हा एवढी गर्दी बघून पार्वती आई बोलते की मला एवढ्या गर्दीत जमणार नाही. सो तिकडं त्या साईडला एक तलाव आहे, ते तिकडंच थांबतात. तो त थांबतात म्हणजे थांबल्यानंतर तो तलाव त्या पार्वती आई स्वतः त्या निर्माण करते तिथं तो तलाव. आणि त्याच्यानंतर महादेव जे असतात ते साधा वेशभूषात, म्हणजे ते माणसाच्या रूपातच येतात आणि नंदी पण एक मा एक नॉर्मल असा बैल जो असतो त्या रूपातच असतात त्या गर्दीमध्ये. सो जेव्हा गर्दीमध्ये महादेवाने ते न महादेव जातात नंदीला घेऊन, तर लोक खूप असा आरडाओरडा करतात की एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही बैल घेऊन आले वगैरे असं तसं. तर महादेव नंदीला सांगतात की हे जे मंदिर आहे तू आता इथेच थांब, सोबत येऊ नको पुढे. आणि मग तेव्हा ते नंदी महाराज त्या हनुमान मंदिराच्या इथेच जाऊन थांबतात. तेव्हापासून ते नंदीचे तिथं स्थापना झाली त्या हनुमान मंदिराच्या बाहेर. आणि दुसरी गोष्ट जी तुम्ही बघितली नामदेव पायरी, तर त्या टोटल चौदा पायरी आहेत. आणि त्या नामदेव महाराजांची जी पूर्ण फॅमिली होती, त्यांची बायको, त्यांची मुलं वगैरे, ते टोटल चौदा जण होते. आणि त्या चौदा जणांनी, त्या चौदा लोकांची तिथं ती पायरी आहे, त्या चौदा जणांनी एक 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 पायरी करून तिथे सगळ्यांनी समाधी घेतली. सो ती ती पायरी आहे नामदेव महाराजांची. सो अशाच सर्व आता अशा सर्व स्टोरी आहेत. अजून बरंच काय काय आहे इथे सांगण्याबद्दल, पण आता हळूहळू सगळं जसं जसं मला शूट करता येईल, सांगता येईल, तसं तसं मी सांगतच जाईल. आणि इथं चंद्रभागेला आता कंटिन्यू पालख्या पण चालू आहेत. बघा इथं मागून एक पण आली आहे. सो आता इथे गर्दी वगैरे वाढत जाणार आहे हळूहळू, नंतरून तर इथे पाय टेकवायला पण मुश्किल होईल. आता आम्ही नगर प्रदक्षिणाला निघालेलो आणि इथं एक शॉप आहे, इथं सगळ्या दगडांचे मूर्ती आहेत. इकडं जर तुम्ही बघितलं तर एक क्लीनअप टीम कंटिन्यू आहे, जे जागा फुल क्लीन अँड नीट ठेवतात. आणि हे तेव्हापासून शक्य झाले जेव्हापासून एकनाथ शिंदे हे सी एम झालेत. सो पहिलं पहिलं खूप कचरा वगैरे असायचा इथे रोडवर, पण आता जर तुम्ही बघितलं एकदम क्लीन आहे. कारण कारण एकच आहेत एकनाथ शिंदे, त्यांच्या सांगण्यावरून हे सगळं एकदम क्लीन वगैरे ठेवलं त्यांनी.